बबन दादा हाय. हॅलो बबन दादा, बोला बोला बबन दादा. या भजे खायला. कुठे गेला का झारे? कुठं टाकला का किंवा पुरीनं?
हा? इथं बघ. काय? खाल्लंय म्या. काहीच नाही. मम्मी बघ केवढं आहे.
भजे करायला चालू आहेत भजे. हम्म हम्म बरं बरं. दिलीप दादा धन्यवाद. छान. तू परत दुपारी लाईव्ह जॉईन केली नाही सायली ताई. हम्म नाही केली ताई दादा. नाही करणं झाली. चला या भजे खायला सगळेजण. हो, खायचेत का? हम्म. काय चालू आहे तुझे? भजे बनवती भजे. मिरच्या भजे चालू इथं. मिरच्या तळायला चालू इथं जरा. या मिरच्या खायला. अशोक दादा हाय, नमस्कार. उद्यापासून आपण फेस लाईव्ह घेणार आहेत बरं का. फेस लाईव्ह चालू आहे.
मम्मी
हम्म.
नाटक
नानच्या नानच्या तिकडं.
आ
आम्हाला बोलवशील का नाही कधी? या की दादा, नक्की या. तुम्ही आल्यावर स्पेशल तुमच्यासाठी करायला येते.
भजे पाठवा इकडं. हम्म. मिरची भजा गोड लागतात बघा. एक नंबर. किती वाजले ते? किती वाजले?
सात पंधरा.
हम्म.
सात वाजून पंधरा मिनिटं.
लवकरच लाईव्ह घेतात ताई तुम्ही. नाही, लवकर नाही हो. आजच घेतली, नऊ वाजता असते आपली लाईव्ह. पण आजच जरा लवकर घेतली. लय थंडी वाजती अहो पुन्हा. बसूच वाटत नाही. म्हणून लवकर चालू केली ती जरा. लवकरच लाईव्ह येत हा. थंडी वाजती लय परत. तू प्रॉपर धाराशिवला कुठे राहते मग आम्हाला यायला कसं कळेल सिर्फ तुम. ते प्रॉपर धाराशिवला पत्ता नाही दादा आता सांगू शकत आहे मी. आपला चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर माझा प्रॉपर पत्ता मी लाईव्ह घेणार आहे. ओर म्हणजे माझा पत्ता, मी नेमकं कुठं राहती सगळं सांगणार आहे. सगळ्यांना सांगून लाईव्ह घेणार आहे मी ती. आपला चॅनल मोनो झाला का नाही नंतर. असं डायरेक्टली नाही ना सांगतायत. जेवण झालं का ताई? नाही नाही, चालू आहे चालू आहे. स्वयंपाक चालतोय आमचा. स्वयंपाक चालून कशाचं जेवण कशाचं काय. स्वयंपाक चालू आहे प्रकाश दादा.
भजे बनवता ताई? हो, भजे बनवायला चालू इथं. होय, हे सगळ्याच बनवायचे का ह्याच इतकं बी?
आता पीठ असतं माझं.
अं
पीठ असलं काय करते पीठ संपलं.
नाही, एवढं पीठ आहे तेवढंच बनवते. भजेच बनवायला चालू आहेत बघा. रानातून बघा मिरच्या आणल्या होत्या. रानात बी आम्ही काय केलंय, जरा दोन प्रकारची झाडं लावलीत. एक तिखट मिरचीच आहे आणि काही कमी तिखट मिरचीचे आहेत. खाण्यासाठी आपण कमी तिखटाच्या मिरच्या लावल्यात. चालेल ताई, गुड नाईट. सायली ताई, बरं बरं बरं. थंडी पडली आहे ताई. हो ना, थंडी लय वाढली. प्रकाश दादा, ओके. बबन दादा, गुड नाईट. थंडी एवढी वाढली का नाही काय सांगावा. भरपूर थंडी बघा आमच्याकडं पण. होय हो, कंटाळा आलाय बघ मला. कंटाळा आला आहे भजी बनवायचा. बस का? अयो हो, झालं काम. काय सांगू आता, काय सांगू? बस झालं का?